नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. मुस्लिमांना शिक्षणामध्ये आरक्षण देण्यासंदर्भात राज्य शासन कटिबद्ध असून हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून न्यायालयाचा निर्णय आल्यानंतरच मुस्लिम आरक्षणासंदर्भात योग्य ती कारवाई करू असं प्रतिपादन अल्पसंख्याक विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी केलं. मुस्लिम आरक्षणाच्या प्रश्नावरून आजही विधानसभेत विरोधकांनी गदारोळ केला, त्यामुळे कामकाज काही काळ स्थगित करण्यात आलं. छोटे पूल अर्थात साकव बांधण्यासाठी पूर्वीची पंधरा लाख रुपयांची आर्थिक तरतूद वाढवून ती आता सरसकट पस्तीस लाख रुपये करण्याची घोषणा सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सभागृहात केली. केंद्राच्या धोरणानुसार उत्पादनावर घेण्याचं आश्वासन कृषी राज्यमंत्री राम शिंदे यांनी सदनात दिलं. विधान परिषदेत आज सकाळच्या सत्रात राज्यात विदर्भ, मराठवाड्यासह विविध भागात निर्माण झालेल्या दुष्काळी परिस्थितीबाबत चर्चा झाली. या चर्चेत दोन्ही बाजूच्या सदस्यांनी आपली मतं मांडली. राज्यातल्या शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत दयनीय असून सरकारनं कर्जमाफी देऊन संकटग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी विरोधी सदस्यांनी केली. राज्यातले मागासवर्गीय विद्यार्थी तसंच शासकीय कर्मचाऱ्यांना जातीचे दाखले देताना होत असल्याच्या विलंबाच्या पार्श्वभूमीवर हे दाखले तातडीनं मिळण्याच्या दृष्टीनं प्रक्रिया सुरू करा असे निर्देश आज विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिले. राज्यातल्या शासकीय आश्रमशाळांमध्ये होत असलेल्या लैंगिक अत्याचारांच्या वाढत्या घटनांसंदर्भात दोन्ही बाजूच्या सदस्यांची संयुक्त समिती नेमून या समितीनं दर सहा महिन्यांनी अहवाल सादर करावा अशी सूचना सभापतींनी केली. या संदर्भात शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. पाकिस्तानशी असलेले वादग्रस्त मुद्दे सोडवण्यासाठी युद्ध हा पर्याय योग्य नाही असं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी आज लोकसभेत सांगितलं. पाकिस्तान सरकारशी पुन्हा चर्चा सुरू करण्याबाबत त्यांनी आज सभागृहाला माहिती दिली. पाकिस्तानशी चर्चा सुरू ठेवण्याची भारताची तयारी आहे, मात्र चर्चा आणि दहशतवादी कारवाया एकत्र घडू शकत नाही हे पाकिस्तानही लक्षात घ्यावं असं स्वराज म्हणाल्या. पाकिस्तान दहशतवादी कारवायांना प्रतिबंध घालावा असं स्वराज यांनी सांगितलं. पेट्रोल आणि डिझेलवरच्या अबकारी करात केलेल्या वाढीचा राज्य सरकारांना लाभ मिळेल असं सांगत वित्तमंत्री अरुण जेटली यांनी या वाढीचं समर्थन केलं. कच्च्या तेलाच्या किमती घसरल्यानं इंधन स्वस्त झालं आहे, त्यामुळे अबकारी कर वाढवून सरकारला महसूल वाढवण्याची संधी असल्याचं जेटली म्हणाले. राज्यसभेत वस्तू आणि सेवा कराच्या मुद्द्यावरून काँग्रेस खासदारांच्या गदारोळानंतर अध्यक्षांनी सभागृहाचं कामकाज प्रथम दोन नंतर तीन वाजेपर्यंत आणि त्यानंतर दिवसभरासाठी तहकूब केलं.
एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धात पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाला आज चव्वेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. विजय दिवस म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या युद्धातून बांगलादेशची निर्मिती झाली. बांगलादेशच्या मुद्द्यावरून भारत आणि पाकिस्तान यांच्यात झालेल्या थेट युद्धामध्ये भारतीय सैन्यानं अभूतपूर्व कामगिरी करून पाकिस्तानला धूळ चारली होती. विजय दिवसाच्या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज नवी दिल्ली इथं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी इंडिया गेट इथे एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातल्या शहीदांना आदरांजली वाहिली. मुंबईतही कुलाबा इथल्या लष्करी तळावर असलेल्या स्मारकावर आदरांजली वाहण्यात आली. पुण्यातही आज विजय दिन साजरा करण्यात आला. लष्कराच्या दक्षिण मुख्यालयाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल अशोक सिंग यांनी युद्ध स्मारकावर पुष्पचक्र वाहून हुतात्म्यांना अभिवादन केलं. भारतीय संरक्षण दलानं विविध युद्धांमध्ये बजावलेल्या अतुलनीय शौर्याची माहिती सर्वांना व्हावी या उद्देशानं दक्षिण मुख्यालयानं एक संग्रहालय तयार केलं असून त्याचं उद्घाटन आज सिंह यांच्या हस्ते झालं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन विद्यार्थ्यांनी समाजातल्या दुर्बल घटकांच्या विकासासाठी काम करायला हवं, असं प्रतिपादन चे विद्यासागर राव यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या ग्रामगीता भवनाचं उद्घाटन काल राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. ग्रामस्वच्छता आणि ग्रामसुधारणेसाठी गाडगेबाबांचं कार्य महत्त्वपूर्ण आहे. गाडगेबाबा हे खऱ्या अर्थानं युगपुरुष होते, असं राज्यपाल म्हणाले. तुकडोजी महाराजांच्या अध्यासन केंद्रासाठी बांधण्यात आलेली ही इमारत ग्रंथालय, वाचन कक्ष आणि वर्गखोल्यांनी सुसज्ज अशी आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.